9 ते 12 फेब्रुवारी 2024 दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन 2024.
100 पेक्षा अधिक डेव्हलपर्स, 220 पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि 2000 पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन 2024 मध्ये.
9 ते 12 फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
सरकारचं नाव गँगवॉर सरकार. अर्धा इंच जागा मी महानगरपालिकेची कुठे घेतली ना, अर्धा इंच. ज्या ज्या लोकांनी आमच्यावर अन्याय केला ती देखील लोक अजित पवारांच्या गटात पळून गेली. या पृथ्वीवर परमेश्वर आहे क्षीरसागर, तुम्ही जर चांगलं कराल तर चांगलं उगवेल, वाईट कराल तर वाईट उगवणार. आणि हीच फक्त वाट पाहतोय 2024च्या निवडणुकीची. पण तुमच्यासारख्या राक्षसी प्रवृत्ती बरोबर लढणे आमचं काम आहे. माझं कुठेही जयप्रभा स्टुडिओमध्ये वाटणी नाही. मी रंकाळा संवर्धनासाठी झटणारा माणूस आहे. निधी आणून वाया घालवणारा मी व्यक्तिमत्व नाही. हे रामराज्य नाही, रावण राज्य सुरू आहे या महाराष्ट्रात. याला रावण राज्य म्हणायचंय. महाराष्ट्र राज्यामध्ये गँगवॉर सरकार म्हणून एक सरकार स्थापन झालेलं आहे. सरकारचं नाव गँगवॉर सरकार. गायकवाड प्रकरण झालं, घोसाळकर प्रकरण झालं, गणेशोत्सव काळात गोळीबार झाला. महाराष्ट्र राज्यातील जनतेने, माता भगिनीने स्वतःला सुरक्षित समजावं का हे गँगवॉर सरकारच समजावं, अशी परिस्थिती निर्माण झाली असताना कोल्हापूर जिल्ह्यात देखील सेम परिस्थिती सुरू आहे. कोल्हापूरवासियांना पूर्णपणे माहिती आहे, मी उपमहापौर पद भोगलं, त्यानंतर स्थायी समिती सभापतीपदी भूषवलं होतं. अर्धा इंच जागा मी महानगरपालिकेची कुठे घेतली ना, अर्धा इंच. याचा कसलाही उपभोग चुकीच्या पद्धतीनं मी घेतला नाही. 2008 साली अशाच प्रवृत्तीच्या लोकांच्यामुळे मला नाहक खून प्रकरणात गुंतवलं झालं होतं. माझा आज आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून राजेश क्षीरसागर व त्यांच्या सरकारला चॅलेंज आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही ईडीची चौकशी लावून लोक पळवलीत, महाराष्ट्र स्टेट स्थापन केलं पुन्हा दुसरं चुकीच्या मार्गानं, माझी चौकशी लावा, ईडीची लावा, उपमहापौर पदी असताना ती त्या काळातली चौकशी लावा किंवा आत्ता सद्य परिस्थिती चौकशी लावा, तुम्हाला आम्ही पूर्णपणे स्वच्छ, स्वाभिमानी आणि निष्ठावानच आमच्या शरीरात दिसणार. कारण आज ठामपणे मी सांगतो, ज्या ज्या लोकांनी आमच्यावर अन्याय केला ती देखील लोक अजित पवारांच्या गटात पळून गेली.
परिस्थिती उलटी आहे. या पृथ्वीवर परमेश्वर आहे क्षीरसागर. तुम्ही जर चांगलं कराल तर चांगलं उगवेल, वाईट कराल तर वाईट उगवणार. आणि हीच हीच तुम्हाला आणि तुमच्या मुख्यमंत्र्यांना आमच्या कोल्हापूर वासियांकडून शुभेच्छा आहे. फक्त वाट पाहतोय 2024च्या निवडणुकीची. भले निवडणुकीत काही हो, पण तुमच्यासारख्या राक्षसी प्रवृत्ती बरोबर लढणे आमचं काम आहे. आणि तुमची ईडी अन्य कुठल्याही चौकशीला मी कधीही भीत नाही. सन 2008 सालाचे सगळे फोटोग्राफ, व्हिडिओ शूटिंग अजूनही मी जतन करून ठेवलेले आहेत. माझ्या नावाला, माझ्या बापाच्या नावाला काळिंबा फासणारी ती रात्र होती, काळ रात्र होती. पण त्या काळ रात्रभर न्याय विरुद्ध अन्याय अशी लढाई झाली आणि अन्याय मार्गाने न जाता न्यायानं जाऊन मी ती लढाई जिंकलेली आहे. हे कोल्हापूरवासियांनी उघड्या डोळ्यानं पाहिले. माझ्यावर दबाव टाकून काहीही मिळणार नाही. असल्या दबावाला मी भीत नाही. माझी कुठेही अवैध संपत्ती नाही. मी कुठल्याही दोन नंबर व्यवसायाशी निगडीत नाही. मी महानगरपालिकेचा असो, राज्य शासनाचा असो, अर्धा इंच तुमच्यासारखे जागा बळकवलेली नाही. माझं कुठेही जयप्रभा स्टुडिओमध्ये वाटणी नाही. मी रंकाळा संवर्धनासाठी झटणारा माणूस आहे. निधी आणून वाया घालवणारा मी व्यक्तिमत्व नाही. हे तुमच्या मुख्यमंत्री महोदयांना हे सांगा. आणि हे गुन्हेगारीचं जे राज्य आहे, हे रामराज्य नाही, रावण राज्य सुरू आहे या महाराष्ट्रात. याला रावण राज्य म्हणायचंय. सुराज्य आणि स्वराज्य हे काही इथं संकल्पना शिल्लक नसलेला आपला महाराष्ट्र. आणि आता वेळ आलेली आहे, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा.